आचार्यांच्या चरणी नमोस्तु आचार्यश्री, नमोस्तु आचार्यश्री, नमोस्तु आचार्यश्री. माझं नाव कुमारी प्रांजली प्रमोद नवले. मी वाळवा इथून आलेली आहे आणि मी सध्या UPSC 2023मध्ये 815वी रँक मिळवली आहे. आणि मी सर्वप्रथम आचार्यश्री आणि ह्या अकॅडमी तसंच आपले खूप सारे ट्रस्टी जसे खोत सर, आपल्या होरे सर, होरे मॅडम यांची खूप खूप आभारी आहे, ज्यांनी माझ्यावरती इतका विश्वास दाखवला आणि फक्त माझ्या एका सांगण्यावरून आणि त्यांच्या एका विनंतीवरून आचार्यश्रींनी मला ह्या अकॅडमीत बोलवलं, माझ्यावर विश्वास दाखवला की काहीतरी करू शकते. त्यासाठी मी त्यांची खूप आभारी नाही म्हणू शकत, तरी मी त्यांची खूप ऋणी राहीन आणि आयुष्यभर ह्या ऋणातून मुक्त होणं, आचार्यश्री एक सांगणं आहे की ह्या आयुष्यभर ह्या ऋणातून कधीही मुक्त होणार नाही मी. आणि ह्या ऋणासाठीच मी आपल्या समाजामध्ये किंवा अकॅडमीसाठी पुढं काहीतरी करण्याची माझी खूप इच्छा आहे. आणि
गण्या, तोंड झाकून का पुढं बसून बघा, गांभीर्य जरा पाळत जावा.
ह्या अकॅडमीसाठी पुढं खूप काही करायची माझी इच्छा आहे आणि ती आचार्यश्रींच्या आशीर्वादाने आणि भगवंतांचा हात जर डोक्यावर असेल तर हे नक्कीच शक्य होईल. माझा UPSCचा प्रवास अगोदर मी 3 अटेम्प्ट दिले, पण जो ह्या अटेम्प्टला शक्य झालं कारण का आपले आचार्यश्रींचे आशीर्वाद आणि ह्या मी आपल्या बिल्डिंगमध्ये जिथं सगळे संस्कार केलेले आहेत तिथं पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात, त्यामुळे शक्य झालं आहे. आतापर्यंत अटेम्प्ट दिले पण त्यात कुठं ना कुठेतरी कमी पडत होते मी म्हणा, किंवा आशीर्वादाची कमी असेल किंवा लक फॅक्टर जो असतो थोडा बहुत तो असेल, त्यामुळे जे अपयश आलं. पण ते ह्या अटेम्प्टला मला सगळ्या गोष्टी जुळून आल्या. असं म्हणतात ना, जेव्हा तुम्हाला काहीतरी मॅडमनी म्हटलं की काहीतरी मिळवायची इच्छा असते, स्ट्रॉंग इच्छा असते, तेव्हा साईड तुमच्या सभोवतालचे सगळे तुम्हाला ते मिळवण्यासाठी प्रयत्न करत राहतात. त्याचप्रमाणे ह्या अटेम्प्टला मला हे एन्व्हायरमेंट मिळालं, आचार्यांचा आशीर्वाद मिळाला, खूप साऱ्या मैत्रिणी जसे प्रिया, पूजा, आपल्या तृप्ती दिदी, वृषाली, ह्या सगळ्या मैत्रिणींनी मला प्रत्येक वेळी मोटिवेट केलं. जेव्हा दुसऱ्या अटेम्प्टला मेन्स दिल्यानंतर थर्ड अटेम्प्टला माझी प्रिलिम्सच नाही निघाली, तेव्हा असं इतकं डिमोटिवेट झालं होतं. मी अक्षरशः माझ्या आईला सांगितलं होतं, आता मी बास करते, माझं लग्नाचं बघून टाका. पण तेव्हा खरं माझ्या जास्त श्रेय ह्यात वडिलांचं आहे असं म्हणेन. ते म्हणले काही नाही गप्प अभ्यास कर, पोस्ट ग्रॅज्युएशन तुझं लग्न करायचं नाही. आणि भाऊ तर सारखा म्हणायचं की अगोदर गुलाल लागायचा मग हळद लावायची. त्या दोन वाक्यावरून इतकं मोटिवेट व्हायचं आणि वाटायचं की हां थोडं करूया, थोडं करूया. अक्षरशः इंटरव्ह्यूच्या वेळेस तर आपलं मराठी मीडियमचे विद्यार्थी असतो हे एक्सक्यूज झाला, पण असं म्हणू नये, कारण पण मला खूप जास्त प्रयत्न करावे लागले. जे इंग्लिश मी मीडियम टाकलं होतं इंटरव्ह्यूसाठी, त्यासाठी मला खूप म्हणजे माझ्या फ्रेंड्सनी खूप मदत केली. जसे माझा प्रत्येक कुंकुल असेल, त्याचे मित्र असतील किंवा आपल्या मैत्रिणी, माझ्या प्रिया, पूजा ह्यांनी इतकी मदत केली. प्रत्येक वेळी सांगायचे नाही तू कर, तुझ्याकडून होणार आहे, तू कर. आणि प्रत्येक वेळी आचार्यांचा मधीमधून फोन यायचा, कुठेपर्यंत आलंय, कसं होतंय, काय गरज, मदत लागणार आहे का. Even Khot sir, Hore sir, Hore madam मला प्रत्येक वेळी फोन करून विचारायचे की तुला काय पाहिजे का, तर पुन्हा कुठल्या अकॅडमीची गरज आहे का. ह्यांच्या आशीर्वादामुळे किंवा ह्यांच्या आपल्या वेल विशेषमुळे का होईना, पण मी आज ह्या पदावरती पोहोचले आणि हे यश फक्त माझं नाही आहे, तर ह्या सर्वांचं यश आहे, एवढंच मी सांगते. आणि तुमच्या सगळ्यांना आभार मानते. आणि ह्या अकॅडमीला तर आभार नाही म्हणू शकत, मी खूप ऋणी आहे आणि ह्या ऋणात मला आयुष्यभर राहायला आवडेल. धन्यवाद.